तर दलित मुलाला वाचवताना देशमुखांची हत्या झालेली आहे. जरांगेंवर केलेल्या टीकेला पाटलांनी उत्तर दिलेलं आहे. हाकेंनी मराठा ओबीसी वाद लावू नये असंही नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी हे उत्तर दिलंय.
हाकेंची जी विचार करण्याची जी क्षमता आहे ती ओबीसी मर्यादित आहे. हा वाद ओबीसी, दलित, मराठा नाही आहे. हा जो वाद निर्माण झालेला आहे, एका सरपंचांची हत्या त्या ठिकाणी असणाऱ्या दलित समाजाच्या सुरक्षा रक्षकाला वाचवताना झालेली आहे आणि म्हणून ओबीसी आणि मराठा वाद हाकेसारख्या माणसाने लावू नये. स्वर्गीय संतोष देशमुख सरपंच एका दलित समाजाच्या माणसाला, सुरक्षा रक्षकाला मारताना स्वतः त्या ठिकाणी त्याची झटापटी झाली वाल्मिक कराडच्या बरोबर असणाऱ्या लोकांच्या बरोबर, आणि त्याचा राग कालांतराने त्याच्यावरती काढण्यात आला. म्हणजे दलित समाजावरची असणाऱ्या नागरिकावरती, सुरक्षा रक्षकावरती हल्ला झाला म्हणून संतोष देशमुख त्याच्यामध्ये उतरला, ही वस्तुस्थिती आहे.